त्याच पद्धतीनं नवउद्योजकांसाठी आशेचा एक किरण या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला दिसून येतो. स्टार्टअपसाठी 20 कोटींपर्यंतचं कर्ज, अतिरिक्त कर्ज आपल्याला म्हणता येईल, हे या अर्थसंकल्पामधून जाहीर झालंय. मोदी सरकारकडून तरुण उद्योजकांसाठी ही एक मोठी संधी आपल्याला म्हणता येईल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025-26 या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करताना तरुण आणि नवउद्योजकांसाठी मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. भारतीय अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी लघु आणि मध्यम उद्योग, गुंतवणूक आणि निर्यात आदी क्षेत्रात काम करणाऱ्या नवउद्योजकांसाठी महत्त्वाच्या तरतुदी देखील या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये करण्यात आल्या.
For startups from 10 crore rupees to 20 crore rupees, with the guarantee fee being moderated to 1% for loans in 27 focus sectors, which are important for Atmanirbhar Bharat. And for well-run exporter MSMEs, for term loans up to 20 crore rupees.
नवउद्योजकांसाठी बजेटमध्ये कोणत्या महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. उद्योगासाठीची गुंतवणुकीची मर्यादा 2.5 पर्यंत म्हणजेच दुपटीनं वाढवली जाणार आहे. स्टार्टअपसाठी 10 कोटींवरून 20 कोटींपर्यंत अतिरिक्त कर्ज मिळणार आहे. सूक्ष्म आणि लघु उद्योगांसाठी 5 कोटींवरून 10 कोटींपर्यंतचं कर्ज मिळणार आहे. पुढील 5 वर्षांमध्ये 1.5 लाख कोटींचं अतिरिक्त कर्ज वाटप होणार आहे. 27 विशेष क्षेत्रांमधील हमी शुल्क कर्जांसाठी 1% दर हा कमी करण्यात आलेला आहे. चांगल्या निर्यातदार लघु उद्योगांसाठी 20 कोटींपर्यंतच्या मुदतीचं कर्ज मिळणार आहे. अद्यम पोर्टलवरती सूक्ष्म उद्योगांसाठी 5 लाख मर्यादेसह कस्टमाइज्ड लोन उपलब्ध आहे. पहिल्या वर्षी 10 लाख कार्ड जारी केली जाणार आहेत असंही म्हणण्यात आलं आहे. स्टार्टअपसाठी 10,000 कोटींचा एक नवा निधी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जाहीर झालाय. अनुसूचित जाती आणि जमातींच्या पहिल्यांदाच उद्योजक होणाऱ्यांसाठी एक नवीन योजना सुद्धा जाहीर झाली आहे. मेक इन इंडियाला पुढे नेण्याकरता म्हणून राष्ट्रीय उत्पादन अभियान स्थापन केलं जाणार आहे. वेगवेगळ्या स्टार्टअप्समुळे नवउद्योग क्षेत्रात दमदार वाटचाल सुरू होईल असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे.
MSMEच्या क्षेत्रामध्ये विशेषतः जे काही क्रेडिट एन्हान्समेंट असेल, लिमिट वाढवणं असेल, यामुळे MSMEच्या क्षेत्राला सर्वाधिक फायदा होईल. आपल्या एकूण उत्पादन क्षेत्राच्या 36% MSMEचं क्षेत्र पण सर्वाधिक रोजगार देणारं क्षेत्र असल्यामुळे त्याचा विशेष फायदा होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं महाराष्ट्राकरता, कारण आता महाराष्ट्र हे देशाचं स्टार्टअप कॅपिटल झालेलं आहे आणि स्टार्टअपमधनं सर्वाधिक रोजगाराची निर्मिती होते आहे. त्या स्टार्टअपकरता 20 कोटी रुपयापर्यंत त्या ठिकाणी जी काही क्रेडिट लिमिट तयार करण्यात आलेली आहे, याचा आमच्या नवतरुणांना आणि स्टार्टअप्सला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.
या अर्थसंकल्पामध्ये पर्यावरणावर देखील विशेष भर देण्यात आलेला आहे. हवामान अनुकूल विकासासाठी घरगुती मूल्यवर्धन सुधारणा तसंच सौर PV cell, EV battery, motors आणि कंट्रोलर, इलेक्ट्रोलायझर्स, विंड इबाईन, अतिउच्च व्होल्टेज ट्रान्समिशन उपकरणं आणि ग्रीड स्केल बॅटरीसाठी निर्मिती करण्याकरता म्हणून उद्योग निर्मिती करण्याचा या योजनांमध्ये समावेश करण्यात आला आहे. मोदी सरकारनं सुरुवातीपासूनच नवउद्योजकांना प्राधान्य देण्याकरता म्हणून स्टार्टअप्स राबवलेले आहेत. या स्टार्टअप्स योजनेकरता म्हणून आता आणखीन भर दिला असल्यानं देशातील तरुणांना केवळ रोजगाराच्या संधी शोधण्याऐवजी रोजगार निर्मिती करणारे बनण्याचं ध्येय तरुणांसमोर ठेवण्यात आलेलं आहे. Bureau report, Jai Maharashtra news.